संभाजी महाराज की भारत माता की
जय. जय.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मण आली मुरजा लागून या बाण.
लक्ष्मण आली मुरजा लागून या बाण.
द्रोणगिरीसाठी
तुला नवरत्नांचा जानकीने घातला.
पाहिलेस फोडून मोती राम कुठे आटला.
पाहिलेस फोडून मोती राम.
देवधर्माची आण आहे.
देवधर्माची आण आहे.
इमान सोडायचं नाही.
आपलं इमान सोडायचं नाही.
एका दिलान नांदायचं र धर्मासाठी झुंजायचं साठी जगायचं र.
देशासाठी जगायचं रे.
शिवान सांगावा धाडलाय र.
शिवबान सांगावा धाडलाय रे.
वेळ पडली तर खानाचं पोट फाडलं र.
खानाचं पोट फाडलं रे.
देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं रे.
शिवान सांगावा धाडलाय र.
शिवान सांगावा धाडलाय रे.
वेळ पडली तर मारायचं र धर्मासाठी.
वेळ पडली तर मारायचं रे.
बोलले बोले पहाड से चूहे आजा आजा.
हलगी वाल्या दादा हलगी वाजीव जोरात.
हलगी वाल्या दादा हलगी वाजव जोरात.
वाजव जोरात अंबालिया दारात.
वाजव जोरात अंबालिया दारात.
वाजव जोरात अंबालिया दारात.
वाजव जोरात अंबालिया दारात.
वाजीव जोरात.
झुमकवाल्या दादा झुमकवात.
वाजव जोरात अंबाली.
कर शुभाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार.
जगत
करा शरण आलो तुला रे, दर्शन दे रे मला.
शरण आलो तुला, दर्शन दे रे मला.
तुझ्या हातामध्ये त्रिशूल भाला.
तुझ्या हातामध्ये त्रिशूळ भाला.
तुझ्या हातामध्ये त्रिशूल भाला.
तुझ्या हातामध्ये त्रिशूळ भाला.
शंकरा शरण आलो तुला रे, दर्शन.
शिवरायांचं नाव घेत. शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, गो माता.
ओम.
परी नाही धीरच सोडणार, चाकर शुभाच होणार.
परी नाही धीरच सोडणार,
चाकर शुभाच होणार. जानुबाईच्या नावानं, आई तुळजा भवानी मातेच्या नावानं, आई अंबाबाईच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं.
धर्मात हिंदू धर्म की, भारत माता की,
गो माता की
आदिशक्ती माता.
माता की जय.
एक उपक्रम म्हणजे काय, हा सण नाही किंवा काय नाही, याच्यातून आपल्याला एक ती भेटेल यासाठी आपण ही उपक्रम चालू केलेला आहे.
चला बस.